घरफोडीचा गुन्हा उघडकीस आणून एकेचाळीस हजार तीनशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. गुन्हे शाखा युनिट दोन ची उल्लेखनीय कामगिरी. माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सो, माननीय पोलीस उपआयुक्त गुन्हे विशेष शाखा प्रशांत बच्चाव सो, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा संदीप मिटके सो यांनी नाशिक शहरातील झालेल्या घरफोडी चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना दिल्या होत्या. आज दिनांक नऊ आठ दोन हजार चोवीस रोजी पोलीस हवालदार मनोहर शिंदे, पोलीस अंमलदार विशाल कुवर, पोलीस अंमलदार समाधान वाणे, पोलीस अंमलदार महेश खांडबहाले, पोलीस अंमलदार तेजस मते असे गस्त फिरत असताना पोलीस अंमलदार महेश खांडबहाले व पोलीस अंमलदार तेजस मते यांना मिळालेल्या बातमीनुसार राहुल भगवान खाडे वय वर्ष पंचवीस हा पाथर्डी फाटा चौकात संशयितरित्या वावरत असताना मिळून आल्याने त्यास गुन्हे शाखा युनिट दोन कार्यालयात आणून त्याचेकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली अधिक विचारपूस केली असता त्याने सातपूर पोलीस स्टेशन हद्दीत भावलेमळा पिंपळगाव बहुला येथे चोरी केली असल्याचं कबुली दिली असून त्याचेकडून सोन्याचे कानातील वेल, सोन्याच्या तीन अंगठ्या, चांदीची लक्ष्मी देवीची मूर्ती असा एकूण एकेचाळीस हजार तीनशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन कडील पोलीस हवालदार मनोहर शिंदे, पोलीस अंमलदार महेश खांडबहाले, पोलीस अंमलदार तेजस मते, पोलीस अंमलदार विशाल कुवर, पोलीस अंमलदार समाधान वाजे, पोलीस अंमलदार स्वप्नील जुंद्रे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार, पोलीस हवालदार नंदकुमार नांदुर्डीकर, पोलीस हवालदार प्रकाश महाजन, पोलीस हवालदार वाल्मिक चव्हाण, पोलीस हवालदार अतुल पाटील अशांनी केली आहे.